नमस्कार, कशा आहात आपण? नको असलेले केस काढायचे म्हणलं, जसं की हातावरील, पायावरील किंवा चेहऱ्यावरील, तर खूप जास्त वॅक्सने त्रास होतो, त्यासोबतच पैसेही खर्च होतात आणि घरी काढायचे म्हणलं क्रीम किंवा रेझरने तर काळे डाग पडतात. आणि आजपासून तुम्हाला हे सर्व करत बसायची किंवा पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करायची अजिबात गरज नाही. घरातीलच काही वस्तूंचा उपयोग करून नॅचरल पद्धतीने 5 मिनिटात हे नको असलेले केस आपल्याला काढता येतात. विशेष म्हणजे अजिबात त्रासही होत नाही. ना चिमटा, ना रेझर, ना क्रीम, अगदी सहज आपण यांना काढू शकतो. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट भेटेल. आणि पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग पाहूयात इथे आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे गूळ. इथे आपण अगदी गुळाचा छोटासा खडा घ्यायचा आहे आणि त्याला आपण एखाद्या भांड्यामध्ये असं खिसून घ्यायचं आहे. खिसून घेणं गरजेचं आहे, कारण की काय होतं, गूळ जो आहे तो व्यवस्थित असा मेल्ट होत नाही जर मोठे मोठे तुकडे घेतले तर. आणि खूप जास्त गूळ घ्यायची गरज नाही, अगदी चमचाभर जरी तुम्ही याला खिसून घेतलं तरी पुरेसं आहे, किंवा तुमच्यानुसार तुम्ही याला कमी जास्त देखील बनवू शकता. तर पाहू शकता चांगला चमचाभर इथे मी गूळ असा खिसून घेतलेला आहे. आणि यानंतर आपल्याला लागणार आहे लिंबू. इथे साधारण आपल्याला अर्ध लिंबू वापरायचा आहे किंवा एक चमचाभर रस लिंबाचा वापरायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. पाहू शकता चांगला एवढा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकलेला आहे. आणि लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाही. आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे थोडासा खायचा सोडा. खायचा सोडा यामध्ये नक्की टाका आणि अगदी थोडासाच टाकायचा आहे. त्यानंतर आपण याला असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. दोन्ही गोष्टी आपल्या घरामध्येच असतात आणि अगदी थोडं थोडंसंच आपल्याला लागणार आहे. अगदी आपण जशी यामध्ये गुळाचा एक छोटासा खडा टाकलेला आहे तशी साखर देखील टाकायची आहे. एक चमचाभर साखर पुरेशी होईल. आणि त्यानंतर पाहू शकता तर व्यवस्थित मिक्स केलेला आहे, पाण्याचा आपण एकही थेंब वापरलेला नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे जर फ्रेश कोरफड असेल तर थोडीशी फ्रेश कोरफड यामध्ये नक्की टाका. माझ्याकडे सध्या नाही म्हणून मी इथे ॲलोवेरा जेल जे असतं ते थोडंसं यामध्ये टाकलेलं आहे. आणि ॲलोवेरा जेल वापरल्यामुळे एकतर आपली जी स्किन असते ती छान आपण प्रोटेक्ट करू शकतो, त्यासोबतच कोणतीही ॲलर्जी होत नाही. आणि विकत्रीच्या ॲलोवेरा जेलपेक्षा फ्रेश जेलच असेल तर अजून चांगलं. आणि त्यानंतर इथे आपण याला गॅसवरती ठेवून थोडंसं गरम करून घेणार आहोत. आणि ही सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे, यामध्ये अजिबात चूक करू नका. ती म्हणजे अशी की आपण जर गॅसवरती याला खूप वेळ ठेवलं तर ह्याची पूर्ण अशी चाचणी बनते, हे कडक होतं. आणि जर याला तुम्ही अगोदरच गॅस लवकर बंद केला तर ह्यामध्ये असं लूज पूर्ण हे राहतं, पाणी सुटल्यासारखं होतं.
त्यामुळे योग्य वेळी गॅस बंद करणं खूप गरजेचं आहे आणि हे कसं ओळखायचं ते पाहूयात. तर आता पाहू शकता थोडंसंच मिश्रण आहे, त्यामुळे अगदी 2-3 सेकंदातच असं थोडंसं घट्ट झाल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यानंतर आपण थोडंसं मिश्रण जे आहे ते बोटावरती असं लावून बघायचं. अगदी थोडं थोडं चिकट असं वाटायला लागलं की लगेचच गॅस बंद करायचा. अजिबात हे जास्त घट्ट करायचं नाही, थोडंसं चिकट झालं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. अगदी पाण्यासारखंही नसलं पाहिजे आणि खूप जास्त कडक अशी चाचणी नको. त्यानंतर पाहू शकता हे असं थोडंसं तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं, त्यामुळे सुरुवातीला अशा प्रकारे थोडंसं पातळ असतानाच गॅस बंद करायचा. तर थोड्या वेळानंतर असं थोडं घट्ट झालं आणि कलरही छान डार्क झालेला आहे. आता हे तयार झालेलं आहे, पाहू शकता 1-1.5 चमचा हे झालेला आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता गुळाचं प्रमाण आणि त्यानंतर बाकी वस्तू देखील जास्त घेऊ शकता. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अशा प्रकारची कापडी पिशवी किंवा एखादा कोणताही कपडा तुम्ही घेऊ शकता. स्वच्छ कपडा घ्या, अगदी नवीन जरी नसेल तरी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पाहू शकता कपड्याची जी पिशव्या असतात त्या छान आपल्याकडे अशाच असतात पडून, तर त्याला आपण वापरू शकतो. आणि याचे मी छोटे छोटे असे भाग कट करून घेणार आहे आणि हे कशासाठी ते आपण पुढे पाहणारच आहोत. याचा तुम्हाला खूप छान फायदा होतो. एकतर तुम्हाला वेगळे असे पैसे खर्च करावे लागत नाही आणि आपले जे चेहऱ्यावरील हातापायावरील नको असलेले केस जे असतात ते अगदी सहज निघतात. पार्लरमध्ये जर आपण वॅक्स करायला गेलं तर भरपूर पैसे मोजावे लागतात, एकतर त्रास होतो आणि सर्वांना ते परवडत नाही किंवा त्यासाठी असं जायला वेळ नसतो, कारण की वेगळे असे क्लायंट असतात, 1-2 तास यामध्ये जातो. पण घरच्या घरी हे काम अगदी सहज आपण करू शकतो. पाहू शकता थोडंसं हे असं घट्ट झालं, म्हणजे मी तुम्हाला जसं दाखवलं होतं तसंच. त्यानंतर आपल्याला इथे लावायचं आहे अशा पद्धतीने, जसं की अप्पर लिप्सवरील तुम्हाला केस काढायचे असतील किंवा फोरहेडवरील किंवा पूर्ण चेहऱ्यावरच छोटे छोटे केस असतील तर ते देखील तुम्ही या पद्धतीने काढू शकता. आता पहा अशी पातळ लेअर आपल्याला द्यायची आहे आणि हे गरम असलं किंवा थंड असलं असं काही नाही, तुम्ही याला नॉर्मल टेम्परेचरवर देखील वापरू शकता. आणि त्यानंतर आपण कापडी पिशवीच्या ज्या पट्ट्या कट केलेल्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे ठेवायच्या आहेत आणि व्यवस्थित हाताने थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं आणि त्यानंतर हात एक बाजूला ठेवायचा असा आणि याला ओढून घ्यायचं. अगदी ओढल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की सहज आपले जे केस आहेत ते निघत आहेत, नको असलेले केस सहज निघून जातात आणि विशेष म्हणजे त्रास होत नाही. आणि यामध्ये जो आपण खायचा सोडा टाकला होता त्यामुळे ह्या केसांची जी मुळं असतात ती थोडीशी अशी लूज होतात, त्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. आणि पाहू शकता घरच्या घरी कोणत्याही वॅक्सचा आपण उपयोग न करता नॅचरल पद्धतीने अशा प्रकारे केस काढू शकतो. फक्त याला अशा प्रकारे ठेवायचं आणि तुम्हाला जर असं लावून ओढायचं नसेल तर थोडंसं असं कपडा ठेवायचा, ही छोटीशी पट्टी कपड्याची ठेवायची आणि समोरच्या बाजूने ओढायची. अगदी सहज तुम्हाला जाणवेल की आपले जे नको असलेले केस आहेत छोटे छोटे ते पूर्ण निघून जात आहेत आणि त्या पट्टीवरती देखील बारीक बारीक केस दिसतात. तर पाहू शकता अप्पर लिप्सवरील अशा पद्धतीने तुम्ही जर केस काढले तर आपले भरपूर फायदे होतात. एक तर त्रास होत नाही, दुसरं तर हे जे केस आहेत ते अगदी सहज निघतात आणि यांची ग्रोथ कमी होते आणि विशेष म्हणजे दुसरे केस खूप जास्त असे जाड येत नाहीत.
पाहू शकता. आणि यामध्ये असं केमिकल आपण काही वापरलेलं नाही. बऱ्याच जणांना वॅक्स केल्यानंतर छोटे छोटे त्या ठिकाणी फोडं येतात, पुरळ येतात, तर तो देखील प्रॉब्लेम होणार नाही. कोणतंही केमिकल नाही, नॅचरल पद्धत आहे. आणि पाहू शकता हे असं लावायचं म्हणजे हा कपडा आणि त्यानंतर थोडंसं टॅप करून असं ओढायचं. अगदी सहज आपले नको असलेले केस निघून जातात. हातावरील पायावरील देखील आपण असेच केस काढू शकतो. सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. हातावरील देखील केस कसे काढायचे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. आहे ना किती सोपी पद्धत आहे, एकही रुपया खर्च न करता आपण सहज हे काम करू शकतो. आणि त्यानंतर हातावरील जर तुम्हाला नको असलेले केस काढायचे असतील तर पाहू शकता हातावर देखील असे केस आहेत. तर अगदी गोलाकारात मी थोडंसं हे लावलेलं आहे आणि 2-3च वस्तू लागलेल्या आहेत, त्यामुळे बनवायला देखील 2 मिनिट लागतात. 2 मिनिटापेक्षा एकही मिनिट जास्त लागणार नाही, खूप लवकर तयार होतं. आणि त्यानंतर या पट्ट्या यावरती अशा लावायच्या आहेत आणि थोडंसं टॅप टॅप करायचं. एकच पट्टी पुरेशी आहे, 2 पट्ट्या लावायची गरज नाही. आणि हो, इथे तुम्हाला वेगळा असा कपडा घेण्यापेक्षा तुम्ही जर ही अशी कापडी पिशवी वापरली तर याचा अजून फायदा होतो. याला जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं तर वॅक्सच्या ज्या स्ट्रीप असतात त्यावरती जी छोटी छोटी डिझाईन असते ज्यामुळे की वॅक्सिंग व्यवस्थित होते, तशीच या कापडी पिशवीवरती डिझाईन असते ज्यामुळे आपलं हे काम खूप सोपं होतं. असा हा प्लेन कपडा नसतो, खालीवरी अशी डिझाईन असते, त्यामुळे सहज हे आपलं काम शक्य होतं. पाहू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. त्यामुळे तुमच्या त्वचेवरील पूर्ण डेड स्किन निघून जाते, स्किन ग्लोईंग होते, त्यासोबतच पैसे वाचतात, त्रास होत नाही आणि कमी वेळेत आपलं हे काम पूर्ण होतं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि लक्षात ठेवा, हे जास्त बनवून ठेवायचं नाही, फ्रेश बनवा. अगदी 2 मिनिट लागतात आणि फ्रेश लावा जेणेकरून 100% रिझल्ट भेटतो. आणि पाहू शकता ज्या ठिकाणी आपण गोलाकारात हे लावलं होतं आणि छान आपण त्या ठिकाणचे पूर्ण केस काढलेले आहेत. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.